हे सांगताय अबकी बार 400 पार. काय सांगताय? अबकी बार, अबकी बार 400 पार नाही, अबकी बार अरे तडीपार, ठेवायचेच नाही. आणि एवढा जर कॉन्फिडन्स असता नाही, मी मागच्या सभेमध्ये बोललो की ज्याला परीक्षेत पास, ज्याला पूर्ण अभ्यास झालेला आहे दादा, ज्याचा पूर्ण अभ्यास झालाय तो कॉप्या करेल का? तो करू शकत नाही. मग यांचा जर पूर्ण अभ्यास झाला होता, यांना जर गॅरंटी होती का 400 येणारच आहे, मग शिवसेना का बरं फोडली, राष्ट्रवादी का बरं फोडली, अशोक चव्हाण का बरं घेतलं, लोकांच्या मागे ईडी का बरं लावली? का तरतूद आहे जगाची. यांना माहिती आहे निवडून येणार नाही आहे, येणारच नाही. हे फुगवून राहिले आपले फक्त 400 पार 400 पार. लोकांमध्ये त्यांना मोटिवेट करण्याचा प्रयत्न चालू. काही 400 500 पार नाही. या देशातला शेतकरी, ओबीसी, या देशातला युवा आणि महिला यांना फेकून देणार आहे, तडीपार करणार आहे, कारण यांचे तसे गृहमंत्री तडीपारच आहे. आणि म्हणून ही निवडणूक ही आपली एकट्याची नाही, ही निवडणूक अमरबाबूंची नाही, हे राष्ट्रवादी पक्षाची नाही किंवा महाविकास आघाडीची नाही, हे निवडणूक तुमच्या आमची प्रत्येकाच्या भवितव्याची आहे, या देशाच्या भवितव्याची आहे. आणि म्हणून मला मगाशी आता मी छोटू भाऊंनी सांगितलं की भारत माता की जय मगाशी मी नारा दिला. तुम्हाला माहिती आहे ह्या नाऱ्याचे खरे वारसदार कोण आहे? या नाऱ्याचे खरे वारसदार आपण आहोत, आपण, बीजेपी नाही. का बरं आपल्याला माहिती आहे? कारण ज्या वेळेला या देशाच्या स्वातंत्र्याची लढाई चालू होती त्यावेळेला तुमचे आमचे लोक ब्रिटिशांच्या विरोधात लढत होते, फाशीवर जात होते. आमचा भगतसिंग फाशीवर गेला, चंद्रशेखर आझादने शहादत दिली, कुर्बान हुसेनने शहादत दिली, अशफाकुल्ला खानने शहादत दिली, पंडित नेहरू तुरुंगात गेले आणि महात्मा गांधींनी सुद्धा देशाचा स्वातंत्र्य लढला. त्यावेळेला बीजेपीला जन्म देणारे हे RSS वाले, ही जी बीजेपी आहे ना ज्यांची औलाद आहे, ते RSS वाले स्वातंत्र्य लढ्यामध्ये कुठेही नव्हते. हे लोक ब्रिटिशांची पेन्शन खात होते, ब्रिटिशांकडून राव बहादूर सारख्या पदव्या घेत होते, ब्रिटिशांसोबत जुळून घेऊन स्वातंत्र्य तयार करत होते. अहो एवढंच नाही, जो 1942चा लढा वर्धा जिल्ह्यातून दिल्लीपर्यंत पोहोचला, चले जावचा लढा, त्या चले जावच्या लढ्याच्या वेळेला RSS चे जे त्यावेळेचे सरसंघचालक होते गोळवलकर गुरुजींचं एक पत्र आहे, व्हाईसरायला लिहिलं की 1942चा लढा चिरडून टाका आणि त्यासाठी RSS ची काय मदत लागत असेल ते मागा, आम्ही तुम्हाला मदत करू. कोण म्हणतं हे? RSS वाले. अरे ज्यांनी 70 वर्ष आपल्या हेडक्वार्टरवरती तिरंगा नाही फडकवला ते लोक सांगतात, सभेची सुरुवात करतात devendra fadnavis, narendra modi, भारत माता की जय. अबे तुम्ही त्याचे वारसच नाही रे, तुम्हाला तो अधिकारच नाही नारा द्यायचा. तुम्ही म्हटलं पाहिजे अंग्रेज जिंदाबाद, इंग्लंड माता की जय, राणी व्हिक्टोरिया की जय, हे भाजपवाल्यांनी म्हणावं. भारत माता की जय म्हणायचे तुम्ही वारसदार नाही, ते वारसदार आम्ही आहोत, कारण आमचे बाप दादे त्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेले. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी फक्त जात आणि धर्माचा वापर करणार आहे, फक्त जात आणि धर्म याच्यावरती ह्या जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे मुद्देच नाही. 10 वर्षात काय काम केलं?
रामदास तडस. तडस साहेबांचं 10 वर्षातलं योगदान काय? एखाद्या पंचायत समिती सदस्यासारखं काम आहे. हायमॅक्स, रस्ते, नाल्या, गटर, बस स्टँड, अहो खासदाराचं काम आहे. जिल्ह्यात 10 वर्षामध्ये रामदास तडस साहेबांनी एक एक नोकरी निर्माण केली असेल तर मला सांगा, एक किती एक नोकरी निर्माण नाही केली, एक कारखाना नाही आणला. या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा एखादा प्रश्न लोकसभेत लावून धरला असेल तर मला सांगा. मी lok sabha विधानसभाचे सगळे सेशन बघत असतो, एक प्रश्न लावून धरलेला नाही. मग तुम्ही खासदार म्हणून 10 वर्षात केलं काय? तर या देशातले लाखो कोट्यावधी लोक ज्या रामाचा आदर्श घेतात, ज्या रामावरती प्रेम करतात, त्या रामाचा या लोकांनी राजकारणासाठी वापर करणं सुरू केलेलं आहे. राम हे काही राजकारणासाठी वापर करण्याची गोष्ट आहे. जो राम या देशातल्या लोकांच्या मनात आहे, हृदयात आहे, या देशाच्या संस्कृतीचा प्राण आहे, त्या रामाला तुम्ही राजकारणासाठी वापरता, तुमच्या राजकीय फायद्यासाठी वापरता, तुमच्या मतदानासाठी वापरता, तुमचा माणूस आमदार खासदार निवडून यावा म्हणून वापरता. अरे थू आहे तुमच्यावरती बीजेपी वाल्यांनो की तुम्ही प्रभू रामाचा राजकारणासाठी वापर करत असाल तर, कारण तुम्ही रामाचे वारस नाही असं आमचं ठाम या ठिकाणी म्हणणं आहे. आम्ही रामाचे वारस आहोत. होय, आम्ही रामाचे वारस आहोत. कारण राम काय सांगतो, बोले कैसा चाले त्याची वंदावी पावले. राम महाराज म्हणतात ना, आणि रामाच्या चरित्रामध्ये राम जसे बोलले तसं त्यांनी वागलेले आहे. कारण तुम्ही जसे बोलता तसं तुम्ही कधीही वागत नाही आणि म्हणून तुम्ही रामाचे सुद्धा वारस होऊ शकत नाही. येणाऱ्या काळामध्ये रामाच्या नावाने मतदान मागू नये, ओबीसीच्या मुद्द्यावरती मतदान मागू नये, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती मतदान मागू नये, युवकांच्या मुद्द्यावरती मतदान मागू नये आणि महिलांच्या मुद्द्यावरती तर बिलकुलच मागू नये. एखाद दिवशी सांगतो तुम्हाला, एखाद्या महिलेच्या पट्ट्या सापडल्या भाजपला असे सुटेल ना, तर पहिलं विचारणार का तुम्ही सुटल्याशिवाय सोडणार नाही. एवढ्या चिडून आहे महिला देशातल्या, का तुम्ही महिला महिनाभर तोंड उघडत नाही लेको. दोन महिलांना तिथे खुंद काढल्या जातील, तुमचा पंतप्रधान बोलत नाही, तुम्ही बोलत नाही, आणि आता तुम्ही मोठं तुम्ही सांगताय स्त्रियांची सुरक्षा. हे सगळे खोटे लोक आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, कठीण अवस्था आहे. आणि म्हणून भगतसिंग म्हणायचे की समझ जाओ हिंदुस्तान वालो, समझ जाओ हिंदुस्तान वालो, वतन की फिक्र कर नादा, वतन की फिक्र कर नादा, कयामत आने वाली है. समझ जाओ हिंदुस्तान वालो, तुम्हारी दास्तां तक ना रहेगी दास्तानों में, तुम्हारी दास्तां तक ना रहेगी दास्तानों में. म्हणून हा देश आमचा आहे, हा देश आमच्या लोकांचा आहे आणि म्हणून या देशाला वाचवण्याची जबाबदारी आमचीच आहे. आणि म्हणून वेळ कमी आहे, आपल्याकडे संसाधन कमी आहे. येणाऱ्या या ज्या आपल्या 26 तारखेला मतदान आहे त्या दिवशी आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या गावातला वोटर बाहेर काढला पाहिजे आणि सकाळीच काढला पाहिजे. आणि चिन्ह आपला मोठा टास्क आहे, तुम्हाला सांगतो. बऱ्याच लोकांना असं वाटतं की रणजित दादा म्हणतो, अमर बाबू काँग्रेसचे जुने नेते असल्यामुळे त्यांचं चिन्ह पंजा आहे असं बऱ्याच लोकांना वाटत असेल. तर हे जे चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस त्या चिन्हामध्ये गफलत आहे बरं. ते चिन्ह आपल्याकडे म्हणजे बैलाला ढोसायची तुतारी म्हणून लोक समजतात, त्याच्यामुळे ते पण एक कन्फ्युजन होऊ शकते. म्हणून तुतारी वाजवणारा माणूस हे अमरभाऊचं चिन्ह आहे, नुसतं तुतारी नाही, तुतारी वाजवणारा माणूस. हे चिन्ह आपण प्रत्येकाने डीपी ठेवले पाहिजे, स्टेटस ठेवले पाहिजे. आज फार फास्ट पोहोचणार. आधीचा काळ राहिला नाही की तुम्हाला पॅम्पलेट छापावं लागणार, लोकांपर्यंत पोहोचवा, अजिबात नाही. तुम्ही साधं स्टेटस जरी ठेवलं आणि गावातल्या ग्रुपवरती जरी सोडलं तरी लोकांना एका दिवसामध्ये नव्हे एका मिनिटामध्ये माहीत होऊन जाईल की अमरबाबूचं या ठिकाणी चिन्ह काय आहे. आणि म्हणून येणाऱ्या 26 तारखेला ताकदने आपण अमरभाऊंना निवडून आणायचं आहे आणि या जिल्ह्याचे खासदार म्हणून आपल्याला त्यांना संसदेमध्ये पाठवायचं आहे. एवढीच विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. जास्त काही फार बोलत नाही, आधीच 15 मिनिटाची 25 मिनिटं घेतलेले आहे. बरेच मान्यवरांना बोलायचं आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.